नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सध्या सांग काम्या हा टास्क सुरू आहे आणि या टास्कमध्ये आज कोणत्या टीमने बाजी मारली तेच आपण पाहूया. मित्रांनो, कालच्या एपिसोडमध्ये अंकिता आणि निक्की आणि त्यानंतर पॅडी आणि डीपी यांच्या दोन फेऱ्या झाल्या होत्या, मात्र दोन्ही फेऱ्या या टाय झाल्या होत्या. त्यानंतर आज जान्हवी आणि सूरज यांची तिसरी फेरी होणार आहे आणि ही फेरी सूरज हा जिंकणार आहे, कारण नुकताच बिग बॉसचा एक प्रोमो समोर आला आहे ज्यामध्ये तुम्ही या बोर्डवर ए टीमच्या खात्यामध्ये एक पॉइंट पाहू शकता जो की सूरजने मिळवून दिलेला आहे. त्यामुळे ए टीमच्या खात्यामध्ये एक पॉइंट जमा झालेला आहे, तर बी टीमच्या खात्यात अजूनही शून्य पॉइंटच आहेत. त्यानंतर वर्षा उसगावकर आणि अंकितामध्ये चौथी फेरी होणार आहे, मात्र त्यांची ही फेरी देखील टाय होणार आहे, कारण बिग बॉसच्या घरातील आणखीन एक फोटो समोर आला आहे ज्यामध्ये बी टीमचे सदस्य हे ए टीमची सेवा करताना दिसत आहेत, म्हणजेच वर्षा उसगावकर यांचे पाय दाबताना जान्हवी आणि अंकिता दिसत आहे. आणि या सर्व गोष्टींवरनं लक्षात येत आहे की ए टीमने बाजी मारलेली आहे, म्हणजेच ए टीम ही मालक झालेली आहे, तर बी टीम ही सांगकाम्या झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.